नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण तीन मुद्द्यांवर माहिती घेणार आहोत पुन्हा नेहमीप्रमाणे. पहिला मुद्दा आहे, उत्तर प्रदेशमध्ये जो कुंभमेळा आहे त्यामुळे नाशिक किंवा राज्यातल्या कांद्याच्या बाजारभावांवर काही परिणाम होतोय का, असा मला एक प्रश्न विचारला होता. दुसरा, दिल्लीची निवडणूक पुढच्या महिन्यात आहे, त्यामुळे कदाचित निर्यात शुल्क कमी होईल का, कारण तिथे बाजारभावांना दिलासा मिळेल या हिशोबाने. तिसरं, सोलापूर यात्रा सुरू आहे, सोलापूरचा बाजार बंद आहे आणि मग गुरुवारपर्यंत जेव्हा बाजार उघडेल तेव्हा परिस्थिती काय असेल, कांदा वाढणार की कमी होणार. पुढे जाण्यापूर्वी मी एक व्हिडिओ आपण बघूया.
एकच पक्ष रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचा, कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र सरकारचा रद्द करा, रद्द करा. एकच पक्ष, एकच पक्ष.
तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की एका बाजूला प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे, लाखो भाविक तिथे जमत आहेत, त्याच्या प्रचंड जाहिराती सुरू आहे वेगवेगळ्या चॅनलवर आणि वेगवेगळ्या माध्यमातून, आणि दुसऱ्या बाजूला कुंभमेळ्याची नगरी असलेली, कुंभनगरी असलेली नाशिक आणि नाशिकच्या परिसरातला शेतकरी हा रस्त्यावर उतरला आहे. आज सोमवारी लासलगावला हजारो शेतकरी एकत्र आले महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली, आणि त्यांनी कांद्याचा रस्ता, कांद्याच्या निर्यात मूल्य हटविण्यासाठी म्हणून आज रस्त्यावर आले, रास्ता रोकोही केला आणि हे पण केलं, लिलावही थांबवून ठेवले. त्यांची मागणी आहे की निर्यात मूल्य जर हटवलं तर आमचे जे बारा पंधरा रुपये जे दर आहेत ते कमी आहेत, त्यातून खर्च निघत नाही आहे. आणि ते खरं आहे. मी दोन दिवसांपूर्वी मजुरीसाठी किती खर्च येतो असा एक अंदाज विचारला होता, तर मला अतिशय धक्का बसला की एका एकरामध्ये दहा हजारपासून तर बारा ते पंधरा हजार रुपये मजुरी चालू आहे आता या घडीला. मग पावडर असेल, बाकीचे खर्च असेल, हे कसे काय निघणार शेतकऱ्याचे? त्याच्यामुळे एक एकर कांदा जरी करायचा झाला तरी त्याचा खर्च हा काही हजाराच्या पुढे म्हणजे काही लाखामध्ये येतो, आणि त्याचं जे उत्पादन जेव्हा येतं आणि बाजारात त्याची विक्री होते आणि ती जर दहा बारा रुपये मिळत असेल तर स्वाभाविकपणे शेतकऱ्यांचा संताप होतो. हा प्रतिकात्मक संताप होता. येणाऱ्या काळामध्ये कदाचित आणखी काही त्याचे पडसाद उमटू शकतात असं वाटतं.
आता महत्त्वाचा प्रश्न आहे की कुंभमेळ्यामुळे जो आता प्रयागराजमध्ये सुरू आहे त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढतील का, तिथं कांद्याची आवक वाढेल का, म्हणजे तिथं गरज वाढेल का, असा मला एक प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर आहे की थोडीशी वाढेल, फार फरक पडणार नाही. याचं कारण असं आहे की मुळात हे सगळं धार्मिक कारणासाठी लोक तिथं जातात आणि जेव्हा अशा ठिकाणी येतात तेव्हा कांदा आणि लसूण वगैरे असे पदार्थ शक्यतो ते खात नाहीत. आपल्यासारखेच वारकरी संप्रदायाचे किंवा तिथल्या वेगवेगळ्या जशी पद्धत आहे तशीच तिथं पण आहे. पण जे तुमच्या माझ्यासारखे सामान्य भाविक जे दर्शनाला किंवा कुंभ मेळ्याच्या स्नानाला जात असतील तर त्यांच्या राहण्याची जेवणाची सोय करावी लागणार आहे. त्यामुळे त्या शहरामध्ये म्हणजे प्रयागराज शहर आणि त्या परिसरामध्ये कांद्याची मागणी वाढू शकते आणि मागणी वाढल्यानंतर पण आत्ताची जी आकडेवारी आहे तर उत्तर प्रदेशमध्ये मागच्या दोन आठवड्यापासून साधारण पस्तीस हजार टन कांदा येतो आहे आणि त्याची फार काही आवश्यकता आहे असं दिसत नाही. त्यामुळे अगदीच मागणी वाढली तर ती काही फार पलीकडे जाणार नाही. त्यामुळे कुंभमेळ्याचा कांद्याच्या बाजारभावावर अगदी पाच दहा पैसे पन्नास पैसे असा झाला तर होईल एखाद्या दिवशी, फार फरक पडणार नाही. तत्पूर्वी पुढे जाण्याच्या आधी आपण या आठवड्याची काय परिस्थिती ते बघू आणि मग राजकारण आणि गुरुवार या गोष्टीचं समजून घेऊ. तर मागच्या आठवड्यात सोमवारी कांद्याचे बाजारभाव होते पंचवीस रुपये प्रति किलो सरासरी, हे लासलगावचे सांगतोय. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते स्थिरावण्याऐवजी ते कमी झाले आणि एक रुपया, दीड रुपया, दोन रुपये असं करत करत शनिवारपर्यंत ते आले काहीतरी वीस रुपयाच्याही खाली, म्हणजे जवळपास एकोणावीस रुपये. आज बाजार सुरू झाला तेव्हा लासलगावचे तर आकडे आले नाही कारण ते बंद आहे. पण आता कुठे कुठे बा बाजारभाव कसे आजचे, आज दिनांक तेरा जानेवारी संक्रांतीचा आदला दिवस आहे, भोगीचा सण आहे, त्या दिवसाचे बाजारभाव आपण बघूया. माझ्यासमोर संगणकावर आहे, मी ते वाचून दाखवतो. आज कोल्हापूरला तीन हे सकाळच्या सत्राची आवक आहे आणि ही माहिती जी माझ्याकडे ती साधारण चार वाजेपर्यंतची आहे. कोल्हापूरला तीन हजार क्विंटल आवक झाली आणि सरासरी बाजारभाव अठराशे रुपये राहिले. त्याच्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये अकरा हजार सातशे क्विंटल आवक झाली आणि सरासरी सतराशे बाजार बाजारभाव राहिले प्रति क्विंटल. येवल्याला हे तीन आठवड्यापूर्वी जे बाजारभाव होते तसेच आज आहे, पाच हजार क्विंटल आवक झालेली आहे आणि येवल्याच्या अंदरसूलमध्ये बाजारभाव सरासरी जे आहेत पंधराशे एकाहत्तर रुपये आहे सरासरी.
लासलगावच्या विंचूर उपबाजार समितीमध्ये आज साधारण चार हजार सहाशे क्विंटल आवक झाली सकाळच्या सत्रामध्ये. कमीत कमी बाजारभाव नऊशे, जास्तीत जास्त चोवीसशे आणि सरासरी सतराशे पन्नास. मी जसं म्हणालो की पन्नास पैशांनी ते कमी झालं आहे. सिन्नरमध्ये, सिन्नरचे वाचक खूप आहे, त्यांनाही सिन्नरची माहिती हवी असते. तर सिन्नरमध्ये जे बाजारभाव आहे आज साधारण चार सकाळच्या सत्रात चार हजार क्विंटल आवक झाली, कमीत कमी पाचशे आणि सरासरी सोळाशे रुपये. कळवणला सरासरी अठराशे पन्नास रुपये, चांदवडला सतराशे पन्नास रुपये, मनमाडला अठराशे रुपये, पिंपळगावला ब पिंपळगाव बसवंतला पोळ कांद्याची साधारण पंचवीस हजार क्विंटल आवक झाली आणि तिथे जे बाजारभाव आहे ते सरासरी अठराशे रुपये आहे, जास्तीत जास्त चोवीसशे आणि कमीत कमी पाचशे. नगरमध्ये शेवगावला जे बाजारभाव आहे एक नंबरच्या कांद्याचे ते सतराशे पन्नास आहे आणि तीन नंबरच्या कांद्याचे आहे सातशे दोन नंबरच्या कांद्याचे आहे तेराशे पन्नास रुपये. कर्जतमध्ये एकशे सत्तावीसच क्विंटल कांदा आला आहे आज. कर्जतमध्ये नगरला जे बाजारभाव आहे ते कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त पंचवीसशे आणि सरासरी पंधराशे रुपये आहे. पुण्यामध्ये, पुण्याचं एक वैशिष्ट्य आहे की पुण्यामध्ये जे बाजारभाव असतात साधारण एक दोन रुपयांनी बरेचदा, असं नेहमी नाही होत, बरेचदा एक दोन रुपयांनी त्याच्यापेक्षा नाशिकचे बाजारभाव कमी असतात. पण मागच्या आठवड्यात सरप्रायझिंगली बाजारभाव पुण्याचे कमी होते आणि नाशिकचे वाढले होते साधारण दोन आठवड्यापूर्वी. तर आज पुण्याच्या बाजारात आलाय सहा हजार कांदा. पुण्याचा कांदा आवक घटलेली आहे सकाळच्या सत्रातली आणि कमीत कमी चौदाशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी दोन हजार रुपयाचा भाव आहे सध्या पुण्यामध्ये अशा पद्धतीचे आहे. सोलापूरला सुट्टी आहे अर्थातच, पण मंगळवेढ्यामध्ये बाजारभाव जे आहे चारशे, एकतीसशे आणि तेवीसशे सरासरी आहेत. तर या पद्धतीचा आहे. आता संपूर्ण आठवड्यामध्ये काय झालं आणि हे बाजारभाव कसे कमी झाले, त्याचं काय कारण आहे ते आपण बघूया. बांगलादेशच्या बातमीच्या संदर्भात मी उल्लेख केला, ते आता पुन्हा रिपीट करत नाही, त्याच्यामुळे दबाव आला होता. तर मी तुम्हाला आता वाचून दाखवतो की सोमवार दिनांक सहा तारीख ते रविवार दिनांक म्हणजे काल बारा जानेवारीपर्यंत या आठवड्यामध्ये देशभरातली आवक जी आहे कांद्याची ती आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार टन. आता त्यापैकी महाराष्ट्रातली जी आवक होती मागच्या आठवड्याची ती होती एक लाख पंच्याण्णव हजार टन, गुजरातची पासष्ट हजार सातशे सत्याहत्तर टन, उत्तर प्रदेशची पस्तीस हजार सातशे सात टन, मध्य प्रदेशची अठरा हजार सातशे एकवीस टन. मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे पाच तारखेच्या आधीचा जो आठवडा होता पाच जानेवारीच्या, त्या आठवड्याच्या तुलनेत काल संपलेल्या आठवड्यात बा ही आवक कांद्याची वाढलेली आहे. आता मागच्या आठवड्यात कशी आवक होती ते बघूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर मागच्या आठवड्यात म्हणजे सोमवार दिनांक तीस ते पाच तीस सप्टेंबर ते पाच जानेवारी रोजी संपूर्ण भारतात तीन लाख बावीस हजार तीनशे सत्त्याऐंशी टन आवक होती. म्हणजे या आठवड्याच्या तुलनेत जवळपास पन्नास ते साठ हजार टनांनी कमी होती. महाराष्ट्रामध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार टन होती, नंतर ती यावेळेस परत वीस हजार टनांनी वाढली. गुजरातमध्ये सत्तेचाळीस हजार टन होती, गुजरातची या आठवड्यात बाजार आवक वाढलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये बत्तीस हजार टन ही थोडीशी टिकून आहे. मध्य प्रदेशमध्ये तेरा हजार आठशे टन आहे. थोडक्यात आता याच्या आधीची जी आवक होती, त्याच्या आधीची आवक डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ती होती तीन लाख चोवीस हजार टन. एकूण तुम्ही पाहिलं की ही जी आवक आहे ही वाढती आहे आणि त्या प्रमाणात जशी जशी आवक वाढेल तसतसं व्यापारी पन्नास पैसे, एक रुपया, दोन रुपये असे भाव कमी करतात, एकदम पाडणार नाहीत. आता तिसरा भाग आहे याच्यामध्ये की सोलापूरला आता बाजार बंद आहे, श्री सिद्धेश्वर महाराजांची तिथे यात्रा आहे, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी सुट्टी घेतली, अनेक व्यापारी गावी गेलेले आहेत आणि ते व्यापारी आता यात्रा संपल्यानंतर सोलापूरचा कांदा कमी होईल, हळूहळू एक तर कर्नाटकमध्ये जातील आणि दुसऱ्या बाजूला ते नाशिक आणि नगरकडे येतील, हे आपण का आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर साधारण सोलापूरमध्ये दररोज चौवेचाळीस ते पंचेचाळीस हजार क्विंटल म्हणजे चार ते पाच लाख चार ते पाच हजार टन कांदा आवक होते. या आवकेच्या मुळे आता पुढचे चार दिवस ही आवक होणार नाही, त्यामुळे जवळपास बाजारात दररोज चाळीस चाळीस हजार किंवा पन्नास हजाराचा एक खड्डा पडेल, पन्नास हजार क्विंटलचा. आता यामुळे बाजारभाव टिकून राहू शकतात, राहतीलच असं नाही. हे कधीपर्यंत होईल? सोमवार, आज, मंगळवार, बुधवार. तर आज शनिवारच्या तुलनेत आजचे जे बाजारभाव आहे ते फक्त पन्नास पैशांनी पडले. मी लासलगाव नाशिकचं सांगतो, विंचूरचं सांगतो. लासलगावची आकडेवारी दुपारी लिलाव सुरू होतील त्यावेळेस येईल, सकाळी आंदोलनामुळे ती बंद होती, त्याचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. आता उद्यापासून तर गुरुवारपर्यंत हे या भावामध्ये फार एकदम घसरण होणार नाही. तर ती किती होईल? ती साधारण पन्नास पैसे एक रुपया असं होईल. गुरुवारपर्यंत हा सिलसिला चालू राहील. पण अर्थात हे बाजारभावाचा हा सगळा भाग आहे, त्याच्यामुळे कमी जास्त काय होईल ते सांगता येणार नाही, पण हा अंदाज व्यापाऱ्यांनी दिला आहे आणि आकडेवारी तरी अशीच सांगते जी तुमच्या पुढे आहे. आता तिसरी गोष्ट, जे कांदा निर्यात मूल्य हटवण्याची मागणी करतायत आणि प्रत्येकाला अशी अपेक्षा आहे की बाबा दिल्लीची निवडणूक जी आहे ना, त्या निवडणुकीमुळे कदाचित गव्हर्नमेंट काय करेल, हे कांद्याचं निर्यात मूल्य हटवून टाकेल आणि दिल्लीला कांदा स्वस्त होईल. मागच्या आठवड्यामध्ये कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्रीने दिलेल्या माहितीनुसार देशभरामध्ये सरासरी बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये कांदा होता. दिल्लीमध्ये आत्ताचा जो कांदा आहे तो साधारण अडतीस चाळीस रुपयाला मिळतो आहे. बाकीच्या ठिकाणी थोडा कमी आहे, पण तो चाळीसच्या आसपास आहे.
अशा स्थितीमध्ये आता दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भाजपप्रणित आघाडी आहे, तिचं सरकार आहे. ज्यावेळेस एखाद्या राज्यामध्ये एखाद्या पक्षाचं सरकार असतं आणि त्यांना निवडून यायचं असतं आणि त्यांच्या हातात केंद्राची सत्ता असते, त्यावेळेस ते येनकेन प्रकारे म्हणजे भाव कमी करणं, जास्त करणं अशा पद्धतीनं गोष्टी करू शकतात. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की नरेंद्र मोदी पंतप्रधान आपले जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला अकरा एप्रिलला, मला असं वाटतं तारीख थोडीशी इकडे तिकडे होईल, अकरा एप्रिल म मध्ये जेव्हा नाशिकमध्ये आले ते पिंपळगाव बसवंतला, त्याच्या जस्ट एक दिवस आधी कांद्याची निर्यात बंदी उठवली होती, जेणेकरून शेतकऱ्यांचा राग हा कमी व्हावा. पण तसं झालं नाही, हा वेगळा भाग आहे, आपल्याला त्या राजकारणात जायचं नाही. आता परिस्थिती अशी आहे की कांद्याचे जे भाव आहेत, असं समजूया की दिल्लीमधले कांद्याचे बाजारभाव कमी केले तर फायदा कोणाला होईल? कांद्याचे बाजारभाव निर्यात शुल्क काढलं तर निर्यात शुल्क काढलं तर कांद्याचे बाजारभाव जे वाढतील त्याच्यामध्ये दोन रुपयांनी तीन रुपयांनी, आणि हा कांद्याचे बाजारभाव जर वाढले समजा त्या याच्यामध्ये, तर त्याचा रोष जो आहे तो केंद्र सरकारवर जाईल. याचं कारण ऑलरेडी तिथं केजरीवाल आणि ते फार आक्रमक आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये, ते असा प्रचार करू शकतात की बाबा ऐन निवडणुकीमुळे महागाई वाढली, मग ती दोन आणि तीन रुपयांनी होईल, कारण स्वाभाविक आहे की तसा भाग ते होऊ शकतो. आता आता जे कांदा जे आहे त्या सगळ्या याच्यामध्ये, त्यामुळे मग हे जे निर्यात शुल्क हटवायचं आहे ते बहुतेक निवडणुकीनंतर होऊ शकतो असं म्हणतायत. प्रत्यक्ष ते होईल का किंवा कसं होईल, आणि मग ते फेब्रुवारीमध्ये झालं तर मग कदाचित कांद्याचे बाजारभाव वधारतील. असा एक ट्रेंड आहे की संक्रांतीनंतर कांदा मार्केटमध्ये येतो. मागच्या वर्षी हाच ट्रेंड होता, त्यामुळे बाजारभाव कमी होतात. पण यावर्षी ते कसे होतात, काय होतात, त्यासाठी आपण उद्या किंवा परवा पुन्हा एक एपिसोड करू. तोपर्यंत हे बघत राहा. राजकारणाशी आणि कांद्याशी संबंधित आणखी काही माहिती पण आपण त्याच्यामध्ये जमलं तर घेऊ. आणि तुमच्या कमेंट आणि प्र प्रतिक्रिया ज्या आहेत, लाईक करा, शेअर करा, ते मला अवश्य कळवा. तुमचा सल्ला असेल, काही सूचना असेल तर तेही मला कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, हे सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला हे वेगवेगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील.